जय श्रीकृष्ण. कसे आहात? मजेत ना? तर ना या ठिकाणी आम्ही बोर घेण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीचं नियोजन करावं लागतं, पण हे अचानक ठरलेला प्रोग्राम म्हणजे आम्हाला बोरिंग घ्यायचं होतं प्लॉटवर. तर मिस्टरांचं असं म्हणणं होतं की पूजा ना माझ्या बायकोच्या हातूनच झाली पाहिजे. तर या ठिकाणी ना ते मला घेऊन आले होते आणि इथं ना गुलाल वगैरे लावण्याचा कार्यक्रम चालू होता. तर मी पण इथं पूजेची तयारी करत होते नाही का. तर या ठिकाणी पूजा चालू आहे. तर तुम्ही आज नागपंचमीच्या दिवशी आम्ही बोर घेतलेला, तर उशीर झाला थोडा ब्लॉग टाकण्यासाठी. तर इथं पूजा वगैरे झालेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर अशी आशा आहे की आपल्या बोरला पाणी लागतं की नाही, नाही का, अशी भीती वाटत होती. तर देवाच्या कृपेने आणि श्रीकृष्णांच्या कृपेने ना ज्या ठिकाणी खडकाळ वातावरण होतं ना त्या ठिकाणी अतिप्रमाणात म्हणजे 40 फुटावरच आपल्याला बोरिंगला पाणी लागलेलं आहे. आणि असा आनंद झाला माझ्या मिस्टरांना पण आणि मला पण, म्हणजे देव आहे कुठेतरी हे निदर्शनास आलं. आणि ही जी योजना आहे ना ही आमची कालच ठरलेली, पण काल ना गाडी न बसल्यामुळे आम्ही ना आज बोर घेण्याचं ठरवलं. तर इतकं हे झालेलं आहे ना, म्हणजे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच. तर या ठिकाणी पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. तर आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नाही का, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा काय बस.
व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा.
देखे भली तोर सूरत देवे भाग्य नाही झालं. थोडं अरे ते कुठं नाही, ते काही नाही करत.
मी विचारही केला नव्हता एवढ्या खडकाळ ठिकाणी म्हणजे 40 फुटावरच आम्हाला इतकं पाणी लागलेलं आहे ना. तुम्ही बघू शकता कसा धबधबा चालू आहे आणि म्हणजे ही सुरुवातच आहे आणि पुढं पण पहा तुम्ही कसं येते नाही का.
या ठिकाणी पाणी भरपूर वाहत होतं, तर मिस्टर या ठिकाणी थोडीशी जागा करत होते आणि त्यांना पण आनंद झालेला आहे. म्हणजे प्रयत्न आपण केले ना, त्या प्रयत्नांना फळ नक्की मिळतं, हे ना माझ्या मिस्टरांकडून शिकलं पाहिजे. आणि त्यांना पण मी ॲप्रिसिएट करत असते की नाही का ह्या गोष्टी अशा, तर ना ते पण ऐकत असतात माझं थोडंफार. आणि बघा त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद आहे गगनात मावेना आहे. म्हणजे पहिल्या प्रयत्नांमध्ये एवढं पाणी लागणं शक्यच नव्हतं या ठिकाणी. आणि बघू शकता तुम्ही साईडला पण बांधकाम वगैरे चालू आहे. आपल्याला पाणी जरी 40 फुटावर लागलेलं आहे ना, तरी पण हे आपण ना म्हणजे 300 फूटपर्यंत आपण बोर घेणार आहोत नाही का, म्हणजे जेणेकरून पुढं पण आपल्याला अडचणी नको यायला उन्हाळ्यांमध्ये. तर आम्ही ज्या भागात राहतो ना त्या ठिकाणी ना पाण्याचा भरपूर तुटवडा म्हणजे प्रत्येक ठिकाणी ना भाडेकरूंना ना पाणी ना टँकर विकत घ्यावं लागतं. तर म्हणजे हाच तो आनंद आहे आमचा. म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे ना त्या ठिकाणी म्हणजे बोर जरी घेतला ना तरी पण पाणी वगैरे लागत नाही ना, म्हणून आम्हाला एवढा आनंद झालेला आहे. तर तुम्ही आमच्या आनंदामध्ये सहभागी आहात का? तर कमेंटमध्ये सांगा की नाही का. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एखादं स्वप्न जर पाहिलं आणि ते पूर्तीला गेलं ना तर त्या गोष्टीचा आनंद हे म्हणजे ते पण स्वतःच्या हिमतीवर आपण जर ते केलं ना त्याचा आनंद काही वेगळाच असतो. स्वतःच्या हिमतीवर म्हणण्यापेक्षा स्वकष्टाने केलेलं नाही का. तर मित्रांनो नाही का, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की हे प्रमाण योग्य आहे का, म्हणजे पाणी लागण्याचं 40 फुटावर पाणी लागत असतं का, म्हणजे आम्हाला माहीत नाही आहे अजून, आम्ही फर्स्ट टाईम हे केलेलं आहे. तर सांगा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या शहरातून तुम्ही बघताय तर सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन असे ब्लॉग बघायला मिळतील. आणि तुमच्या ताईला सपोर्ट करा नाही का, म्हणजे मला असं प्रोत्साहन मिळेल आणि मी पण नवीन नवीन काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करेल.
आता हा शेवटचा टप्पा आहे नाही का. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या ताईला सपोर्ट असू द्या तुमचा. आणि आपण भेटूयात मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.
Bye.